नमस्कार मित्रांनो, नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेच्या प्लॅटफॉर्मवर मी जयदीप पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्र हो, ॲस्ट्रॉनॉट्स या शब्दाबद्दल आपल्या सगळ्यांना खूप उत्सुकता आणि खूप कुतूहल सुद्धा असतं. आपल्या शिक्षणामध्ये माध्यमिक हायस्कूलचं असेल किंवा कॉलेजचं शिक्षण असेल, यात स्पेस सायन्स बद्दलचं शिक्षण खूप कमी आहे, जे की खरं तर भरपूर प्रमाणात असायला हवं. मात्र आता हळूहळू ते प्रमाण वाढताना दिसतंय, पण पूर्वी हे प्रमाण अतिशय कमी होतं, मुळातच नव्हतं म्हटलं तरी चालेल. आणि जे आपल्याकडे नसतं त्याच्याबद्दल आपल्याला कुतूहल मोठ्या प्रमाणामध्ये असतं. सूर्य, चंद्र, तारे या सगळ्या गोष्टींकडे आपली बघायची जी एक दृष्टी आहे त्यात एक क्युरिओसिटी, उत्सुकता आणि अनेक प्रश्न आहेत. म्हणजे सूर्य, चंद्र, तारे, ग्रह कसे असतील, हे कसे निर्माण झाले, हे का निर्माण झाले, यांचा आणि पृथ्वीचा काय संबंध, या सगळ्यांचा आणि मानवाचा काय संबंध, पुन्हा हा मोठा प्रश्न. या सगळ्या ज्याच्यात माणूस हळूहळू हळूहळू प्रगती करत आजपर्यंत पोहोचला. आणि ह्या मानवाने, मग हा मानव अमेरिकन असो, ब्रिटन असो, जर्मन असो, चायनीज असो, भारतीय असो, कुठलाही मानव हा या आकाशासाठी सारखाच आहे. देशांच्या सीमा ह्या तर आपण निर्माण केल्या. मग मित्रांनो, कालच्या सेशनमध्ये आपण बघितलं की अमेरिका आणि रशिया या दोन देशांमध्ये स्पेस सायन्स बद्दल प्रचंड स्पर्धा राहिली. ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा दिवसेंदिवस त्यावेळेला एक स्पेस वॉर सारखी खरं तर सुरू राहिली. या स्पर्धेने बघा, स्पर्धा असायला हवी, ती स्पर्धा निकोप असायला हवी. स्पर्धेमध्ये जर आपण बघितलं तर वैर नसावं. बघा, शाळेमध्ये दोन मित्र आहेत आणि ते दोघे मित्र एकमेकांचे जर ते बेस्ट फ्रेंड आहेत, पण ते दोघे शाळेमध्ये फर्स्ट नंबर येण्यासाठी, शाळेमध्ये सर्वात हुशार असण्यासाठी जर ते फाईट करत असतील तर ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून सर्वांनी स्पर्धा करावी, ती निकोप करावी. आणि अशीच निकोप स्पर्धा ही अमेरिकन आणि रशियन लोकांनी त्यावेळेला केली. आपण कालच्या सत्रात बघितलं की युरी गागारीन हा पहिला शास पहिला ॲस्ट्रोनॉट की जो आकाशात गेला. नऊ मार्च एकोणावीसशे चौतीस ला जन्माला आलेला हा रशियन ॲस्ट्रोनॉट. रशियामध्ये ॲस्ट्रोनॉटला कॉस्मोनॉट असं पण म्हणतात. एप्रिल बारा एप्रिल एकोणावीसशे एकसष्ट, twelfth April nineteen sixty one, जेव्हा की युरी गागारीन हा फक्त सत्तावीस वर्षाचा होता, त्याने वोस्टॉक वन या स्पेस क्राफ्टच्या माध्यमातून एकशे आठ मिनिट तो अर्थच्या बाहेर स्पेसमध्ये राहिला आणि ही खूप मोठी झेप मानव जातीने घेतली. मानवाच्या इतिहास युरी गागारीन हा पहिला शास्त्रज्ञ आहे, पहिला व्यक्ती आहे, पहिला ॲस्ट्रोनॉट आहे, पहिला स्पेसशिप उडवणारा व्यक्ती आहे जो की पृथ्वीला पृथ्वीच्या बाहेरून बघू शकला. नंतर ही परंपरा खूप मोठी राहिली आणि अनेक ॲस्ट्रोनॉट हे स्पेसच्या बाहेर जायला लागले. आतापर्यंत तब्बल सहाशे लोक हे ॲस्ट्रोनॉट बनलेले आहेत ज्यांनी पृथ्वीच्या बाहेर पृथ्वीच्या बाहेर जाऊन त्यांनी पृथ्वी फिरताना बघितलेली आहे, गोल फिरताना बघितलेली आहे. हे खूप मोठी गोष्ट आहे. आपली जी पृथ्वी आहे ही सरासरी सोळाशे चाळीस किलोमीटर पर आवर या वेगाने फिरते आणि एवढ्या वेगाने फिरणारी ही पृथ्वी आपल्याला फिरताना जाणवत सुद्धा नाही. स्पेस सूट घालून स्पेसशिप मध्ये बसून स्पेसमध्ये जाऊन येणं हे पहिलं धाडस मानवाने युरी गागारीनच्या रूपात केलं. मात्र अलेक्झी लिओनोव हा पहिला व्यक्ती ठरला ज्याने स्पेस वॉक केलं. हा सुद्धा एक सोव्हिएत कॉस्मोनॉट अलेक्झी लिओनोव याने अठरा मार्च एकोणावीसशे पासष्ट ला बारा मिनिट स्पेस वॉक केलं आणि तो स्पेस वॉकच्या बाहेर राहिला. याचं मिशन जे होतं त्याचं त्या मिशनचं नाव होतं वॉशकोड टू. यानंतर एक मोठी झेप मानवजातीने घेतली आणि ती झेप म्हणजे माणूसच चंद्रावर पोहोचला. या फोटोत तुम्हाला तीन लोक दिसत आहेत. यात एक आहेत नील आर्मस्ट्रॉंग, एक आहेत मायकल कॉलिन आणि तिसरे आहेत बज ऑल्ड्रिन. हे तीन लोक नासाच्या अपोलो इलेव्हन मिशन मध्ये मूनवर गेले. यातला पहिला होता तो नील आर्मस्ट्रॉंग, ज्याने पहिल्यांदा चंद्रावर पाय ठेवला. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला माणूस नील आर्मस्ट्रॉंग. हा एक नेव्ही मधला एव्हिएटर, म्हणजे नेव्हीचे फायटर प्लेन उडवणारा हा एक जबरदस्त धाडसी असा हा पायलट होता. पुढे नासाने याची निवड या मिशनसाठी केली. नील आर्मस्ट्रॉंग अपोलो इलेव्हनचा कमांडर सुद्धा होता. कमांडरचा अर्थ होतो याची कमांड ही सगळ्यांना ऐकणं बंधनकारक असतं. म्हणून नील आर्मस्ट्रॉंग, मायकल कॉलिन आणि बज ऑल्ड्रिन या तीन लोकांनी मानवजातीचा इतिहास हा सुवर्ण अक्षरांनी लिहिला आणि हे चंद्रावर उतरणारे पहिले व्यक्ती नील आर्मस्ट्रॉंग ठरले. व पुढचा प्रश्न आहे की दुसरा कोण? तर चंद्रावर उतरणारा दुसरा व्यक्ती म्हणजे मायकल कॉलिन. आता खूप मुलांना प्रश्न पडतो, पालकांना प्रश्न पडतो की हा मायकल कॉलिन हा सुद्धा नासाचा ॲस्ट्रॉनॉट. याचा जन्म खरं तर इटलीमध्ये झाला थर्टी फर्स्ट ऑक्टोबर नाईन्टीन थर्टीला. वॉशिंग्टन डीसीला याने पूर्ण ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलं. सायन्सची बॅचलर डिग्री घेऊन युनायटेड स्टेटच्या मिलिटरी अकॅडमीमध्ये न्यूयॉर्कला त्याने प्रशिक्षण घेतलं. तो पायलट होता. विशेष म्हणजे याला नाईन्टीन सिक्स्टी नाईन मध्ये प्रेसिडेंट मेडल सुद्धा मिळालेला आहे. त्याने कॅरिंग the fire नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे नाईन्टीन सेव्हन्टी फोर मध्ये. हा एक अद्भुत माणूस. तुम्हाला माहिती आहे फाईव्ह थाउजंड अवर्स पेक्षा जास्त वेळ विमान उडवण्याचा या माणसाला अनुभव आहे. इतका हा जबरदस्त माणूस बर का. आता खूप विद्यार्थी प्रश्न विचारतात की चंद्रावर तीन लोक गेलीत, मग चंद्रावर पहिल्या फेरीमध्ये दोनच का उतरले? है ना, भारी प्रश्न आहे. दोन व्यक्ती हे चंद्रावर का उतरली, तिसरा कुठे होता? तिसऱ्याने तिसऱ्याला पण खाली उतरायला काय झालं होतं? तर तिसरा व्यक्ती म्हणजे हा, या व्यक्तीचं नाव आहे बज ऑल्ड्रिन. बज ऑल्ड्रिन हा खर तर मून वर जे मिशन गेलं अपोलो अकरा, तर अपोलो अकरावर गेल्यानंतर अपोलो अकराचे दोन भाग होते. एक भाग होता जो की चंद्रावर उतरणार होता. आता बघा, लक्षात घ्या, हे तीन लोक चंद्रावर गेली तर चंद्रावर गेल्यानंतर जसं पृथ्वीवरून चंद्रावर पाठवायला आपल्याकडे रॉकेट होतं, आहे की नाही? पृथ्वीची ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध काम करून आपण रॉकेट उडवलं आणि त्या रॉकेटने ते मूनवर पोहोचले स्पेसशिपने. तसं आपलं कोणतं स्टेशन नव्हतं ना मूनवर.
म्हणून मूनवरून त्यांना परत आणण्यासाठी आपल्याला एक भाग त्या स्पेसशिपचा हा मूनच्या ऑर्बिटमध्ये फिरता ठेवावा लागला, लक्षात घ्या. आणि ते फिरतं ठेवण्याचं काम हा बज आल्ड्रिन करत होता. बज आल्ड्रिन नसता तर नील आर्मस्ट्रॉंग, मायकल कॉलिन हे पृथ्वीवर आलेच नसते. कारण मूनच्या ऑर्बिटमध्ये स्पेसशिप फिरतं ठेवणं आणि त्यांचं काम संपल्यानंतर परत ते स्पेसशिपला त्या अपोलो इलेव्हनला जोडणं आणि त्याला परत ऑर्बिटमध्ये घेऊन परत पृथ्वीच्या ऑर्बिटमध्ये आणणं आणि पृथ्वीवर उतरणं, एवढं सगळं काम हे बज आल्ड्रिनने केलं. तो पीएचडी झालेला व्यक्ती होता, कर्नल होता, कळतंय, जबरदस्त व्यक्तिमत्व. म्हणजे मला नील आर्मस्ट्रॉंग, मायकल कॉलिन आणि आल्ड्रिन या तिघांपैकी आल्ड्रिन खूप जास्त आवडतो. कारण विचार करा, तो भांडू शकत होता. हे दोन व्यक्ती ज्या वेळेला चंद्रावर उतरतायत तर तो चंद्र बघतोय ना जवळून, मग तो म्हणतो की मी पण उतरणार, मला पण बघायचं ना, माझं पण नाव झालं पाहिजे. पण त्याने केवढं सॅक्रिफाईस केलं है ना, की कमांडरने जसं सांगितलं तसं त्याने ऐकलं आणि तो त्यांना वापस पृथ्वीवर घेऊन आला. म्हणून अल्ड्रिन एक खूप मोठं व्यक्तिमत्व आपल्या स्पेसच्या इतिहासामध्ये ॲस्ट्रॉनॉट म्हणून राहिलेलं आहे. मित्रांनो, आता पुढचा प्रश्न असा आहे की ठीक आहे, मूनवर घेणार जाणारे हे ॲस्ट्रॉनॉट, बघा पहिले लायका नावाची कुत्री गेली, लायका नंतर युरी गागारीन स्पेसमध्ये गेला आणि त्याने अं, मानवाच्या इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं. नंतर अमेरिकन ॲस्ट्रॉनॉट स्पेसमध्ये गेला. मूनवर जे गेलेत हे तीन लोक गेले, बज आल्ड्रिन, कॉलिन आणि आर्मस्ट्रॉंग. मग पुन्हा अमेरिकेने मूनवर माणसं पाठवली का? अपोलो अकरा सक्सेसफुल झालं, पुढे काय झालं? पुढे गंमत आहे, तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत मून मिशनवर ट्वेंटी फोर लोक गेलेत आणि त्याच्यापैकी ट्वेल्व लोक, बारा लोकांनी चंद्रावर पाय ठेवला, ते चंद्रावर फिरून आले. कळतंय? ती बारा लोक तुमच्या समोर आहेत. कळतंय? नील आर्मस्ट्रॉंग आणि बज आल्ड्रिन, हा बघा मी तुम्हाला जे सांगितलं त्यात उलट नाव सांगितलं गेलं. मायकल कॉलिन हा स्पेसशिपच्या बाहेर होता, वर होता आणि कॉलिनने आल्ड्रिन आणि आर्मस्ट्रॉंगला खाली आणलं. मी एक नाव उलट सांगितलं. नील आर्मस्ट्रॉंग पहिला व्यक्ती चंद्रावर पाय ठेवणारा, आल्ड्रिन हा दुसरा, बज आल्ड्रिन. मग स्पेसशिप मध्ये कोण होता? तो कॉलिन होता, मायकल कॉलिन होता. नंतर Conrad, Bean, Shepard, Michel, Scott, Irwin, Young, Duke, Cernan आणि स्मिथ या बारा लोकांनी आतापर्यंत चंद्रावर पाऊल ठेवलंय, ते चंद्रावर फिरून आले.
अमेरिकेच्या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प जो होता, ज्याला आपण अपोलो प्रोजेक्ट असं म्हणतो, त्या अपोलो प्रोजेक्टसाठी खूप मोठं कंट्रीब्युशन या लोकांचं राहिलं. चंद्रावर माणूस उतरवून अमेरिकेने प्रचंड मोठी झेप घेतली. ही बघा, ही बारा माणसं त्याचं प्रतीक आहे. अवकाश स्पर्धेमध्ये त्यांनी पहिल्यांदा रशियाला नमवलं. नाहीतर रशिया बघा ना, आपण अभ्यास करतोय तर रशियाने केवढ्या मोठमोठ्या मोहिमा आधी पार पाडल्या. पहिला सॅटेलाइट त्यांचा, पहिला ॲनिमल त्यांचा, पहिला ह्युमन बिईंग त्यांचा. खूपच मोठं कंट्रीब्युशन रशियाचं स्पेसमध्ये राहिलं. पण चंद्राच्या अपोलो मोहिमेमुळे अमेरिकेने रशियाला मागे टाकलं. अवघ्या अडोतीस दिवसात वीस देश नील आर्मस्ट्रॉंग, अल्ड्रिन आणि मायकल कॉलिन यांनी त्यावेळेला दौरा केला. सगळ्या जगाला त्यांनी स्पेस मोहिमांबद्दल अवेअर केलं, एक इन्स्पिरेशन दिलं. सामान्य लोकांना, शास्त्रज्ञांना, देश विदेशातल्या मोठ्या पुढाऱ्यांना, पंतप्रधान, राष्ट्रपती यांना ते भेटू लागले. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की नील आर्मस्ट्रॉंग हा भारतात पण त्यावेळेला येऊन गेला आणि पंडित नेहरू सॉरी नील आर्मस्ट्रॉंग त्यावेळेला इंदिरा गांधींना सुद्धा भेटलेला होता भारतामध्ये येऊन. शास्त्रज्ञांना, सामान्यांना भेटून तिथं भाषणं देणं, टीव्हीवर, रेडिओवर मुलाखती देणं, हे सगळं तो करत होता. अपोलो अकरा नंतर अपोलो बारा नावाची पण मोहीम गेली, अपोलो ट्वेल्व बर का. वीस जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर ला पहिली मोहीम यशस्वी झाली, ज्याला आपण अपोलो इलेव्हन असं म्हणतो. आणि लगेच चार महिन्यात अपोलो अकराच्या यशानंतर नोव्हेंबरमध्ये nineteen November nineteen sixty nine ला अपोलो ट्वेल्व नावाचं मिशन गेलं. हे जे मिशन आहे हे खूप मोठं मिशन आहे. चौदा नोव्हेंबरला ही लोक पृथ्वीवरून निघाली. यात ॲलन बीन आणि रिचर्ड गार्डन आणि चार्ल्स कॉन्रॅड अशा तीन लोकांनी प्रवास सुरू केला. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर ला ते निघाले आणि एकोणावीस नोव्हेंबरला साधारण असं लक्ष द्या की त्यांचं ज्या वेळेला अपोलो बारा उडालं तर तिथले जे राष्ट्रपती होते रिचर्ड निक्सन, ते सुद्धा हे उड्डाण बघायला त्यावेळेला हजर होते. जेव्हा उड्डाण ठरलं त्याच वेळेला नेमके ढग दाटून आले, पाऊस सुरू झाला.
उड्डाणा अगोदर काही मिनिटं लॉन्च पॅडवर वीज कोसळल्याने चिंतेचं वातावरण निर्माण झालं. बघा केवढे मोठे टेन्शन्स असतात, केवढे संकट असतात. सहजच ही लोक ॲस्ट्रॉनॉट आणि शास्त्रज्ञ होत नाही आणि नासा ही सहजच नासा म्हणून अभिमानाने जगात मिरवत नाही. त्याचं कारण बघा, लॉन्च काही मिनिटांनी आहे आणि तिथे वीज पडते, मात्र अपोलो यान सुरक्षित होतं आणि ठरलेल्या वेळी ते चंद्राकडे निघाले. एकोणावीस नोव्हेंबरला कॉन्रॅड आणि बीन हे दोघे चंद्रावर चंद्रावर एक पॉइंट, त्याचं नाव ठरवलेलं आहे ओशियन ऑफ स्टॉर्म, त्या पॉइंटवर ही लोक उतरली सुद्धा. या परिसरात एकतीस महिन्यापूर्वी सर्वेयर तीन यान पाठवलेलं होतं. या दोघा अवकाश यात्रींनी तब्बल thirty one point five hours चंद्रावर ते राहिले. बघा विचार करा, एका दिवसापेक्षा जास्त वेळ ते चंद्रावर राहिले. तिथे त्यांनी मग काही यंत्र ठेवली अभ्यासासाठी, जी यंत्र आपल्याला पुढे भविष्यामध्ये मदत करतील अशी ती यंत्र ती यंत्र त्यांनी चंद्रावर ठेवली. यात काही सोलर विंड तिथे आहे, ती कशी मोजता येईल, त्यानंतर तिथलं मॅग्नेटिक फील्ड कसं मोजता येईल, तिथे भूकंप होतात का ते कसं मोजता येईल. आणि या दोन लोकांनी म्हणजे कॉन्रॅड आणि बीन या दोन लोकांनी थर्टी फोर किलोग्रॅम वजनाचे चंद्रावरचे दगड अभ्यासासाठी खाली आणले. यासोबतच सर्वेयर यान ज्या ठिकाणी होतं त्याचे काही भाग काढून ते पृथ्वीवर आणले. अपोलो बाराचं यश अपोलो तेराला, आता अपोलो तेराचे वेध लागले. मात्र अपोलो तेरा मोहिमेला काही यश मिळालं नाही. अपोलो तेरामध्ये एक थोडं माल फंक्शन झालं आणि ओडिसी नावाच्या प्रक्षेपण ज्या वेळेला केलं गेलं त्यावेळेला ओडिसी नावाच्या यानामध्ये अपोलो तेरा जे अपोलो तेरा बघा, अपोलो बाराची तारीख तुमच्या समोर आहे एकोणावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणसत्तर. अपोलो तेरा अकरा एप्रिल एकोणावीसशे सत्तर ला प्रक्षेपित केलं गेलं. ओडिसी नावाच्या मुख्य यानामध्ये जेम्स लॉवेल, जॉन स्विगर्ड आणि फ्रेड हेज नावाचे अवकाशयात्री होते. यानाचं प्रक्षेपण सुरळीत पार पडलं. चंद्राकडचा प्रवास तेरा एप्रिल पर्यंत व्यवस्थित चालू होता. मात्र अचानक ओडिसी यानाकडून पृथ्वीवर नियंत्रण कक्षाला असलेला संदेश थांबला. यानाच्या विद्युत पुरवठ्यामध्ये बिघाड झाला, जो काही सप्लाय होता तो बिघाड झाला.
संदेश नियंत्रणात बिघाड झाल्याने संदेश थांबले असं नियंत्रण कक्षाला वाटलं. इकडे ओडिसी मधील अवकाश यात्रींना छोटा स्फोट झाल्यासारखं जाणवलं आणि संदेश देणारे जे काही तिथे लाईट्स आहेत ते बीप झाले. ओडिसीचा विद्युत पुरवठा खंडित होत असल्याचं व ओडिसी थरथरत होतं, हे जे ओडिसी यान होतं ते थरथरत होतं. हा काय प्रकार आहे हे काही त्या स्पेसशिपमध्ये असणाऱ्या अपोलो तेरा मध्ये जे बसलेले होते त्यांना काही लक्षात नाही आलं. आणि जेव्हा लॉवेल नावाचा जो ॲस्ट्रॉनॉट होता, जो फायटर प्लेन चालवणारा होता, त्याने खिडकीतून मागे ज्या वेळेला बाहेर पाहिलं तर त्याला तिथून गॅस बाहेर पडतोय असं दिसलं. अपोलो यान कोणत्या संकटात सापडलंय याचा त्याला अंदाज आला. सर्व्हिस मॉड्यूलमधील प्राणवायूच्या टाक्यांचा स्फोट झाल्याने तिथे विद्युत यंत्रणा बंद पडली. अपोलो तेरा मध्ये घडलेल्या अपघाताची बातमी कळताच अपोलो तेरा मधल्या ॲस्ट्रॉनॉट्सला कसं वाचवायचं? बघा, अपोलो तेरा चंद्राकडे निघालाय, बारा यशस्वी झालं, मात्र तेरा काय? तेरा जेव्हा चंद्राकडे निघालं, चंद्राकडे जात असताना अकरा April eleventh of April nineteen सेव्हन्टीला ते निघालं. दोन दिवस त्याचा व्यवस्थित त्याचा प्रवास सुरू होता. मात्र तेरा तारखेला तिथून संदेश येणं बंद झालं. जेव्हा त्या ॲस्ट्रॉनॉट्सने स्पेसशिप मधून मागे पाहिलं तर गॅस बाहेर पडतोय, म्हणजे इथे स्फोट होऊ शकतो. हे कळल्याबरोबर आता कसं वाचवायचं, स्वतःला कसं वाचवायचं? त्यावेळी अपोलो तेरा हे चंद्रापासून फक्त बहात्तर हजार किलोमीटर अंतरावर होतं, सेव्हन्टी टू थाउजंड किलोमीटर अंतरावर. मात्र यानाला ताबडतोब वळवून पृथ्वीवर परत आणणं धोक्याचं होतं. त्यामुळे अपोलो यान तसंच चंद्राकडे जाऊ द्यायचं, कारण बघा पृथ्वी आणि चंद्र यांच्यातलं अंतर किती आहे? Three lakh eighty four thousand kilometre. आणि चंद्र किती राहिला? फक्त सेव्हन्टी थाउजंड. म्हणजे त्या स्पेसशिपने three lakh fourteen thousand distance cross केलेलं होतं. मग खराब झाल्यानंतर सेव्हन्टी थाउजंड किलोमीटर पुढे जाणं की थ्री लॅक इलेव्हन थाउजंड मागे येणं हा एक मोठा प्रश्न होता. त्यामुळे अपोलो यानाला चंद्राकडे जाऊ द्यायचं आणि चंद्राला फेरी मारून पृथ्वीवर उतरवायचं या गोष्टीवर सर्वांचं एकमत झालं. मात्र या प्रवासाला जवळजवळ चार दिवस लागणार होते. म्हणून जे काही ॲस्ट्रॉनॉट होते त्यांना स्पेसशिप मधून जी कुपी होती छोटीशी, जे चंद्रावर उतरणार होतं त्याच्यात पाठवलं गेलं आणि तिथे दोनच जण थांबू शकत होते आणि ऍक्च्युली तिथे दोनापेक्षा जास्त लोक होते. आता तीन अवकाशयात्रींना या कुपीतून चार दिवस प्रवास करावा लागणार होता. या तिघांनी प्राणवायू आणि पाणी यांचा कमीत कमी वापर करून त्या अतिशय थंड कुपीमध्ये आठ हजार किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने प्रवास करून पृथ्वीवर येण्याचं अंतर त्यांनी सुरू केलं, प्रवास सुरू केला. सहा दिवस अक्षरशः मृत्यूशी झुंज देत ही लोक पृथ्वीवर उतरण्यासाठी प्रवास करत होते आणि फायनली सहा दिवसानंतर पॅसिफिक समुद्रामध्ये ही लोक सुखरूपपणे पृथ्वीवर उतरली. यातलं कुणीही मरण पावलं नाही. मात्र या अपघातामुळे मोठा धडा हा अमेरिकेला मिळाला. या मोहिमेमध्ये नुकसान झालं, मात्र एक मोठा धडा मानवजातीला मिळाला. नंतर अपोलो चौदा ही मोहीम राबवली गेली, ही यशस्वी झाली. ॲलन शेपर्ड नावाचा सत्तेचाळीस वर्षाचा ॲस्ट्रॉनॉट पाच फेब्रुवारी एकोणावीसशे एकाहत्तर ला तिथे उतरला. अपोलो चौदाच्या यशामध्ये सर्वात महत्वाचं पंचेचाळीस किलोग्रॅम फोर्टी फाईव्ह किलोग्रॅम दगड माती ही चंद्रावरून पृथ्वीवर आणली गेली. किती? Forty five kilogram. ही अद्भुत अद्भुत गोष्ट होती. आणि विशेष म्हणजे बघा, अपोलो फोर्टीन मध्ये काय होतं की अपोलो फोर्टीन मध्ये शेफर्ड आणि मिशेल हे पृथ्वीच्या फ्रो मॉरो नावाच्या भागात उतरले. ह्या दोघांनी गोल्फ खेळायचे बॉल सुद्धा सोबत नेलेले होते. लक्षात घ्या, अद्भुत असं हे सक्सेस होतं अपोलो फोर्टीनचं. नंतर अपोलो फिफ्टीन, अपोलो फिफ्टीन मध्ये डेव्हिड स्कॉट आणि जेम्स आयर्विन हे चंद्रावर गेले. त्यांनी चंद्रावर ऍक्सिलरेशन आणि व्हेलॉसिटी याच्याबद्दलचा एक आणि मास बद्दलचा एक्सपेरिमेंट केला अपोलो फिफ्टीन मध्ये. हा एक्सपेरिमेंट खूप भारी आहे. डेव्हिड स्कॉट हा ज्यावेळेला चंद्रावर गेला तर त्याने चंद्राच्या पृष्ठभागावर पक्षाचं पीस, पंख आणि एक हातोडा असा जमिनीवर टाकून पाहिला, चंद्राच्या जमिनीवर, आणि तिथे त्यांनी मासचा अभ्यास केला.
पहिल्यांदा अपोलो फिफ्टीन मुळे चंद्रावर बग्गी चालवली गेली. फर्स्ट फर्स्ट वेळेला तिथे रोलर चालवला गेला. मग Apollo sixteen, John Young, Thomas Mattingly आणि ड्यूक ही तीन लोक चंद्रावर गेले. यात यंग आणि ड्यूक हे चंद्रावर उतरले, एक मध्येच राहिला. आणि शेवटचं मिशन होतं ते होतं अपोलो सेव्हन्टीन. युजिन सेर्नान आणि हॅरिसन स्मिथ या दोन लोकांनी चंद्राच्या लिट्रो नावाच्या एक तिथे एक लिट्रो नावाचा भाग आहे चंद्रावर, तिथे ते उतरले. आणि विशेष म्हणजे अपोलो सेव्हन्टीनचं लाईव्ह प्रक्षेपण हे त्यावेळेला पृथ्वीवर करण्यात आलं होतं. लाईव्ह प्रक्षेपण ही खूप मोठी गोष्ट होती. बघा, आपण शाळेत शिक्षण घेतो आणि शाळेत शिकत असताना बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टी ह्या आपल्याला खरं तर विद्यार्थी दशेत माहिती पाहिजे. आता हे जे मी तुम्हाला सांगतोय, हे सगळं तुम्ही जे ऐकतायत, ही बारा लोक जी चंद्रावर जाऊन आली, हे सगळं शाळेत असताना शिकवलं गेलं पाहिजे. म्हणून नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षा आणि या परीक्षेचा ऑनलाईन कोर्स जो आहे तो स्टुडंट्सला अल्टिमेट नॉलेज देतो. म्हणजे तुम्ही हे सगळं या कोर्सेसमध्ये शिकतायत, ही अद्भुत माहिती आणि असेच अद्भुत लेक्चर्स आपल्याला नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेच्या ऑनलाईन कोर्समध्ये मिळतात. या कोर्सची नवीन बॅच सुरू होते आणि याचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत. सर्वांनी दोन दिवसात, आज आणि उद्यामध्ये पटकन ऍडमिशन प्रोसेस पूर्ण करून या ऑनलाईन कोर्सच्या माध्यमातून आपल्या विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स आणि टेक्नॉलॉजी फील्डमध्ये आपल्या मुलांना एक वेगळ्या उंचीवर आपल्याला या कोर्सच्या माध्यमातून नेता येतं. त्यांच्या विज्ञानाच्या प्रवासामध्ये आमच्या सोबत राहा. तुमचं सर्वांचं खूप खूप आभार. धन्यवाद. Thank you.